तुमको करनी होगी, तो तुमको करनी होगी, नहीं तो तुमको देना होगा, नहीं तो तुमको देना होगा. एमडी साहब होश में आओ, एमडी साहब होश में आओ, एमडी साहब होश में आओ, होश में आके बात करो, होश में आके बात करो. बात तो तुमको करनी होगी, बात तो तुमको करनी होगी, नहीं तो तुमको देना होगा. और ताली बजा के, और ताली बजा के, और ताली बजा के, पकड़ लेके, स्क्रूड्राइवर लेके, शटरोल लेके, शटरोल लेके, पकड़ लेके, स्क्रूड्राइवर लेके, बोल तांत्रिक, बोल तांत्रिक, अरे बोल जवाना.
तांत्रिक कामगार युनियनच्या वतीनं आझाद मैदान मुंबई येथे 2 जुलै 2024 पासून बेमुदत धरणे आंदोलन प्रलंबित असलेल्या प्रश्न व मागण्याकरिता पुकारले असून आंदोलनाचा आजचा तिसरा दिवस असल्याची माहिती तांत्रिक कामगार युनियनचे केंद्रीय सरचिटणीस प्रभाकर लहाने यांनी प्रसिद्ध केलेल्या पत्रकात दिली आहे. तांत्रिक कामगारांच्या मागण्या व प्रश्नाबाबत महावितरण प्रशासन उदासीन असल्याने प्रशासनप्रती तांत्रिक कामगारांनी दिनांक 24 ऑगस्ट 2022 रोजी आझाद मैदान मुंबई येथे व दिनांक 22 डिसेंबर 2022 रोजी विधानभवनावर नागपूर येथे मोठ्या संख्येनं आक्रोश व्यक्त केला होता. तसेच मुख्य कार्यालय प्रकाशगड येथे ठिय्या आंदोलनाची नोटीससुद्धा देण्यात आली होती. तरीसुद्धा दिलेल्या आश्वासनानुसार प्रशासन कामगारांचे प्रश्न सोडवित नसल्याने तांत्रिक कामगारांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. यापूर्वी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर माननीय संचालक मानव संसाधन यांच्या समवेत सविस्तर चर्चा करण्यात आली होती. चर्चेमध्ये संघटनेनं सादर केलेले सर्व प्रश्न हे योग्य असल्याचं मानव संसाधन संचालक यांनी मान्य केले. तसेच सदरहून प्रश्न तातडीनं कार्यवाही करण्याच्या सूचना देणार असल्याचं कळविलं होतं. तसेच प्रलंबित प्रश्न सोडविण्याबाबत प्रशासनानं लेखी आश्वासन दिले होते. परंतु कंपनी प्रशासनाकडून महत्त्वाचे प्रलंबित व ज्वलंत प्रश्नाबाबत कार्यवाही अपेक्षित असताना धोरणात्मक निर्णय असल्याचं लेखी कळविलं जातं. संघटनेला व कामगारांना हे अपेक्षित नाही. व्यवस्थापनाचे धोरण हे कामगार व ग्राहकांना न्याय देणारे असावेत. अन्यायकारक व कामगार विरोधी व्यवस्थापनाचं धोरण असल्याने तांत्रिक कामगारांचा रोष वाढत आहे. दिलेलं आश्वासन त्वरित पूर्ण करून आमच्या मागण्या व प्रश्न मान्य करावेत. अनेक वर्षांपासून आमच्या मागण्या व प्रश्न प्रलंबित असल्याने 2 जुलै रोजी आझाद मैदान मुंबई येथील बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात येणार आहे. आंदोलनामध्ये तांत्रिक कामगार युनियनचे केंद्रीय अध्यक्ष दिलीप कोरडे, उपाध्यक्ष BR Pawar, Satish Bhujbal, Gopal Gadge, सरचिटणीस प्रभाकर लहाने, उपसरचिटणीस नितीन चव्हाण, शिवाजी शिवणेचारी, संजय उगले, राज्य संघटक महेश हिवराळे, RR Thakur, राज्य सचिव आनंद जगताप, रघुनाथ लाड, प्रकाश निकम, कोषाध्यक्ष गजानन अघम, मुख्य कार्यालय प्रतिनिधी पारेषण विक्रम चव्हाण, दत्तू भोईर, किरण कन्हाळे, प्रकाश वाघ, तांत्रिक टाइम्स संपादक सुनील सोनवणे, उपसंपादक विवेक बोरकर, प्रसिद्धी प्रमुख अनिल सरोदे, विकी कावळे यांच्यासह शेकडो तांत्रिक कामगार उपस्थित होते. प्रश्न सुटेपर्यंत अविरत आंदोलनाचा निर्धार पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे.
तांत्रिक कामगार 5059च्या वतीनं गेल्या 3 दिवसापासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. प्रशासनाने गेल्या 2 वर्षापासून सातत्याने वेळोवेळी लेखी मिनिट्स देऊनसुद्धा त्या प्रश्नांची सोडवणूक केली नाही किंवा अंमलबजावणी केलेली नाही आहे. त्यामुळं तांत्रिक कामगार युनियन 5059च्या वतीनं या ठिकाणी धरणे आंदोलन चालू आहे. महत्त्वाच्या प्रश्नांमध्ये जे तांत्रिक कामगारांची स्वतंत्र वेतन श्रेणी आहे, ज्या तांत्रिक कामगारांना 2005 साली त्यांच्या बेसिकमध्ये 2 इन्क्रिमेंट दिले, परंतु या 2 इन्क्रिमेंटचा समावेश स्वतंत्र वेतन श्रेणीमध्ये करण्यात यावा अशा पद्धतीची मागणी युनियनच्या माध्यमातून सातत्यानं पाठपुरावा करून सुद्धा ती अजून मंजूर झालेली नाही आहे. यामध्ये प्रशासनावर 1 रुपयाचा सुद्धा आर्थिक भार येणार नाही असं असताना सुद्धा प्रशासन स्वतंत्र वेतन श्रेणी देण्यासाठी टाळाटाळ करत आहे. त्याचप्रमाणे संघटनेचा दुसरा मुद्दा आहे की मेडिक्लेमच्या बाबतीमध्ये कर्मचाऱ्याच्याकडनं दर महिन्याला 1238 रुपये घेऊन सुद्धा त्याच्यामध्ये 10 लाखाचा मेडिक्लेम आहे, इन्शुरन्स आहे, परंतु ज्या वेळेला रिअम्बर्समेंटमध्ये किंवा कॅशलेसमध्ये उपचार घेतल्यानंतर जवळपास 20 ते 25% कपात केली जाते आहे. कपात न होता 100% रक्कम कर्मचाऱ्यांना मंजूर झाली पाहिजे अशा प्रकारची भूमिका संघटनेची आहे. त्याचप्रमाणे अनेक मेडिक्लेमचे क्लेम या मेडी असिस्ट या कंपनीकडे पेंडिंग आहेत, तर ती लवकरात लवकर निकाली काढण्यात यावेत अशी सुद्धा भूमिका संघटनेने मांडलेली आहे. त्यानंतर 1/4/2019 नंतरची जी महाराष्ट्रामध्ये जवळपास 500 उपकेंद्र नवीन निर्माण झाली, या सर्व उपकेंद्रांना MPR मंजूर व्हावा. जे आज कॉन्ट्रॅक्टरमार्फत चालवलं जात आहे त्या ठिकाणी मेंटेनन्स व्यवस्थित होत नसल्यामुळं अनेक सबस्टेशन डबघाईला आलेले आहेत. हे असं न होता त्या ठिकाणी डिपार्टमेंटल MPR मंजूर व्हावा. त्या मंजूर होण्यामुळं जवळपास 2000 लोकांना यामध्ये रोजगार मिळणार आहे आणि प्रमोशनची जवळपास 500 पदे निर्माण होणार आहेत. ह्या लवकरात लवकर MPR मंजूर व्हावा अशा पद्धतीची भूमिका सातत्याने संघटनेने मांडून सुद्धा वारंवार खोटी आश्वासन प्रशासन देऊन ती मागणी पूर्ण केलेली नाही आहे आणि म्हणून त्याच्या बाबतीत सुद्धा याच्या आंदोलनामध्ये हे मुद्दा घेतलेला आहे. त्याचप्रमाणे कंपनीकरणा अगोदर ज्यावेळी वीज मंडळ होतं ते वीज मंडळाचं कंपनीकरण होत असताना तात्कालीन सचिव संजयजी भाटिया साहेब यांनी स्पष्टपणे सांगितलेलं होतं की महावितरणमधल्या यंत्रचालकांचं कुठलाही 1 रुपयाचं नुकसान होऊ दिलं जाणार नाही, परंतु कंपनीकरणानंतर समान एकाच दिवशी या वीज मंडळात जॉईन झालेल्या यंत्रचालकामध्ये आणि पारेषणमध्ये असणाऱ्या यंत्रचालकामध्ये जवळपास 25,000 रुपयाचा दर महिन्याचा वेतनामध्ये तफावत आहे. ही तफावत कुठंतरी दूर व्हावी आणि या यंत्रचालकांना कुठेतरी न्याय मिळावा यासाठी संघटनेने वारंवार पाठपुरावा करूनही हाही मुद्दा अजूनही प्रशासनाने मार्गी लावलेला नाही आहे. त्याचप्रमाणे ज्या गेल्या 2013 पासून या महावितरण कंपनीच्या तिन्ही कंपन्यांमध्ये डायरेक्ट सरळ सेवा भरतीमध्ये कंत्राटी कालावधीमध्ये सहाय्यकांचा कंत्राटी कालावधी 3 वर्षाचा आहे, तर या कंत्राटी कालावधी त्यांच्या उच्च वेतन श्रेणीसाठी तो गृहीत धरण्यात यावा अशा प्रकारची भूमिका संघटनेने मांडलेली आहे. maharashtra शासनाच्या इतर आस्थापनामध्ये या सहाय्यकांचा कालावधी उच्च वेतन श्रेणीसाठी ग्राह्य धरला जातो, परंतु या कंपन्यामध्येच तो धरला जात नाही. तो सहाय्यकांचा 3 वर्षाचा कंत्राटी कालावधी ग्राह्य धरण्यात यावा अशी भूमिका संघटनेने वारंवार मांडलेली आहे. परंतु ही मागणी राज्य शासनाच्याच पातळीवर ऊर्जा विभागाकडनं पुढे पाठवलेली आहे, पण ती अजून मंजूर झालेली नाही आहे. ती सुद्धा लवकरात लवकर मंजूर व्हावी अशी भूमिका संघटनेची आहे. त्याचप्रमाणे ग्रामीण भागामधली जी उपकेंद्र आहेत या सर्व उपकेंद्रांना रात्रपाळीमध्ये एक सुरक्षा रक्षक देण्यात यावा अशी भूमिका संघटनेने वारंवार मांडलेली आहे. अनेक उपकेंद्र असतील किंवा शाखा कार्यालय असतील या ठिकाणी कर्मचाऱ्यांवर हल्ले होत आहेत. या कर्मचाऱ्यांवर हल्ले थांबवण्यासाठी त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक देण्यात यावा अशा प्रकारची भूमिका ही संघटनेने मांडलेली आहे. ती सुद्धा लवकरात लवकर मंजूर करावी. त्याचप्रमाणे जो तिसरा जीवो सर्व्हिसच्या 28 वर्ष पूर्ण झाल्यानंतर जो तिसरा जीवो मंजूर केला जातो तो विनाअट मंजूर करावा अशा प्रकारची भूमिका संघटनेने घेतल्याच्या नंतर ज्याला होल्डिंग कंपनीमध्ये हा निर्णय झालेला असतानाही फक्त जनरेशनमध्ये याचं परिपत्रक निघालं, परंतु पारेषण आणि वितरणमध्ये याचं परिपत्रक निघालेलं नाही आहे. लवकरात लवकर हे परिपत्रक काढण्यात यावं, जेणेकरून जे कर्मचाऱ्यांचं नुकसान होत आहे ते नुकसान थांबेल. त्यासाठी लवकरात लवकर विनाअट जीवो मंजूर करण्याचं परिपत्रक काढावं अशा प्रकारची भूमिका संघटनेने आजच्या आंदोलनामध्ये सुद्धा घेतलेली आहे. जर या प्रशासनानं लवकरात लवकर याची दखल घेतली नाही, याहीपेक्षा आम्हाला तीव्र आंदोलन करावे लागेल असा इशारा आम्ही संघटनेच्या वतीनं देतो आणि थांबतो.